तुम्ही हे झाड बघाल काय, जसं मी मग सांगितलं मगाशी की हे हरिश्चंद्र व्हरायटीचं आहे, ही जी आम्ही डेव्हलप केलेली व्हरायटी आहे. तर फळं कशी धरतात, चार साडेचार झा वर्षाच्या झाडाला तुम्ही जर बघाल एक साधारण वीस ते बावीस फळं आहेत काय, आणि प्रत्येक फळ साधारण मिनिमम पंधरा किलोचं तरी आहे. हे जर तुम्ही बघाल की याला एकेकाला आम्ही तरी दोन दोन ठेवली आहेत, कारण की व्हिजिटर्स आमच्याकडे खूप येत राहतात, त्यामुळे त्यांना बघण्यासाठी ती लागतात किंवा त्यांना दाखवायला किंवा हे करायला. तर त्यामुळे जर एका फांदीला एक ठेवलं असतं तर किमान एक फळ हे पंचवीस ते तीस किलोचं झालं असतं. तर अशा पद्धतीनं कमर्शियल cultivation करता येतं.
हम्म.
हेच झाड जर आम्ही प्रुनिंग केलं ना, तुम्ही जर बघाल की ह्याला सेंटरला खोड नाही आहे, ह्याला ब्रांचेस आहेत.
हम्म. हम्म.
ह्याला ब्रांचेस असणं कारण की आम्ही ह्याला प्रुनिंग केलेलं आहे. हे जर प्रुनिंग केलं असतं झाड उंच गेलं असतं आणि हे फळं काढायचा प्रश्न आला असता. आता एक माणूस सगळे एक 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 फळं काढून त्याचं प्रोसेसिंग करायचं आहे. आणि हेच फळं अशी इथं आमच्या मागच्या ह्या प्रोसेसिंग युनिटमध्ये फक्त आमचीच नाही, शेतकरी उत्पादक कंपनीतले सगळ्या शेतकऱ्यांचे आणि आपल्या सगळे जे शेतकरी आमच्यासोबत काम करायची इच्छा आहे तर त्यांच्यासोबत इथं भविष्यामध्ये फणसाचं एंड टू एंड प्रोसेसिंग राहील. आणि त्याच्यामध्ये मग चिप्स असतील, मग त्याची पावडर फॉर्मेशनमध्ये असेल किंवा मग त्याच्यामध्ये रेडी टू it फॉर्ममध्ये असेल किंवा अजून त्याचे N number of by products. म्हणजे नारळाला कल्पवृक्ष म्हटलं जातं, पण आम्ही फणसाला कल्पवृक्ष म्हणतो, कारण की फणसाचा एकूण एक भाग हा वापरात येतो काय.
हम्म.
आणि साधारण जसं तुम्ही बघाल की फणसाची हिरवी पानं देखील आम्ही एक्सपोर्ट केलेली आहेत, फणसाची झाडं एक्सपोर्ट केली आहेत. आता फणसाचे बाय प्रोडक्ट्स एक्सपोर्ट करण्याची वेळ आलेली आहे काय, आणि तीच या प्रोसेसिंग युनिटच्या माध्यमातून आम्ही करण्याचा आमचा मानस आहे.
ओके, आता हे जे आहे ना संत्री दहा किलोच्या वरती आहे.
दहा नाही, आम्ही एकाचं वजन केलं होतं, साधारण साडेतेरा किलो एका फळाचं वजन भरलं होतं.
हां,
आणि हे काही फळं बघाल तर ती त्याच्यापेक्षाही आता मोठी झालेली आहेत.
ओके ओके, मग हे कधी तयार होतात?
हे फणस बेसिकली साधारण मार्चपासून पिकाला, फेब्रुवारीपासून पिकाला तयार होतात काय.
हम्म.
आता ही शिल्लक राहिलेली बाकीची उरलेली फळं आहेत, कारण की ह्याचे प्रत्येक झाडाचे सात सात आठ आठ फळं आम्ही काढून झाले जे लवकर धरलेले आहेत ते.
हम्म. हम्म.
यावर्षी थोडा पाऊस डिले झाल्यामुळे यांचा एक महिना पुढे गेला, नाही तर ही मे महिन्यातच सगळी झाडं पिकून तयार झालेली असती.
ओके, आता ही जी आहेत ना फणस, फणस चांगला एकदम मस्त क्वालिटीमध्ये झालेला आहे.
हम्म. हो,
ओके, मग ह्याला खत वगैरे टाकणं गरजेचं आहे?
त्याला एक चिमूटभर पण त्याला खत घातलेलं नाही. तुम्ही बघाल खाली तर ही ह्या झाडाची पानं पडून ह्याचाच पालापाचोळा कुजून ह्यालाच ते खत म्हणून झालेलं आहे.
हां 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 हां
आम्ही आमच्या झाडांना कुठल्याही प्रकारचं केमिकल खत घालत नाही.
हं.
जर तुम्हाला त्याला काही खत घ्यायचं असेल तर शेणखत, गांडूळ खत, कोंबडीची विष्ठा किंवा शेळ्या मेंढ्यांची जी विष्ठा असते ती तुम्ही त्याला घाला, जेणेकरून ते झाड ऑर्गॅनिक राहील, त्याचा गोडवा मेंटेन राहील.
हं.
जर ऑरेंज येलो कलर असेल, रेड कलर असेल तर त्याचा कलर देखील मेंटेन राहील.
हं, हं.
तर त्या दृष्टीनं ऑर्गॅनिक पद्धतीने आम्ही याची सगळ्याची लागवड आणि वाढ केलेली आहे.
आता बघाल तुम्ही की आपण मगाशी तिथं नर्सरीमध्ये होतो, तिथं ते आपलं नर्सरी आउटलेट आहे, तिकडून एंट्रन्स आहे आणि इथून पुढे ही लागवड सुरू आहे. हे इथं मागे आपलं फणसाचं प्रोसेसिंग युनिट जे आता पूर्ण होण्याच्या स्थितीमध्ये आहे, तिथं मशिनरीज बसण्याचं आता काम सुरू आहे. आणि हा इकडून खालून रोड गेला आहे, तो आपल्या फणसाच्या बागेमध्ये जातो, जिथं तुम्हाला सगळे पंच्याऐंशी शहाऐंशी प्रकारच्या व्हरायटीज बघायला मिळतील आणि तिथं दीड हजार फणसाची झाडांची लागवड आहे. हा जो प्रोजेक्ट आम्ही करत आहे हा पूर्ण सस्टेनेबलच्या स्वरूपात राहील, कारण की ह्या पूर्ण प्रोजेक्टला रूफटॉप सोलर आहे. महाराष्ट्र शासनातल्या स्मार्ट योजनेतला हा प्रोजेक्ट आहे. एक हा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून आम्ही बघत आहोत आणि मेनली हा फणस या पिकावरती राहील, काय जेणेकरून जो वायाला जाणारा फणस आहे त्याचा जास्तीत जास्त. आता हे
हे खूप मोठं युनिट आहे हे.
हे युनिट म्हणजे साधारण बारा हजार स्क्वेअर फीटचं युनिट आहे.
किती? बारा हजार स्क्वेअर फूटचं आहे.
हे बाहेर वीस, इथं दहा टनाचं कोल्ड स्टोरेज आहे, खाली वीस टनाचं कोल्ड स्टोरेज आहे, अजून पन्नास टनाचं कोल्ड स्टोरेज बसणार आहे, जेणेकरून फणसाचे बाय प्रोडक्ट्स बनवायला प्रोसेसिंग युनिटला वर्षभर रॉ मटेरियल साठा राहील, अशा पद्धतीचं आहे.
ओके. याला दोन पार्टिशन केलं. ज्या गेल्या वर्षी आपण आलो होतो तेव्हा पार्टिशन नव्हतं.
त्याला पार्टिशन केलेलं आहे. पार्टिशन काही काही फ्रोझन कंपोनंट आहेत, काही चिप्स कंपोनंट जे ऑइल वगैरे ह्याचा यूज होतो, तर त्याला पार्टिशन केलं दोन्ही कंपार्टमेंट वेगवेगळे ठेवण्यासाठी.
हां हां
भविष्यात इथं माझ्याकडे शेती सा म्हणजे शेतीची आवड असणारे मुलं असतील, मुली असतील, बचत गट असतील, महिला असतील, शेतकरी असतील, हे महाराष्ट्रभरातनं, देशभरातनं, जगभरातनं येतात. तर इथं आपलं ट्रेनिंग सेंटर करायचा मानस आहे. म्हणजे उद्या पन्नास शंभर लोकं येतील, फणसाची एंड टू एंड माहिती, म्हणजे लागवडीपासून प्रोसेसिंगपासून त्याच्या मार्केटिंगपर्यंत, अशा पद्धतीचा त्याच्यावरचा आम प्रयत्न आहे. त्यामुळं हा आम्ही एक सेपरेट त्याच्यामध्ये एक पार्टिशिंग पार्टिशनचा हॉल केलेला आहे.
ओके. तर हे जे युनिट असणार आहे हे फक्त फूड प्रोसेसिंगवालं असणार आहे.
हे फक्त फ्रू फूडमध्ये म्हणजे फ्रूट प्रोसेसिंग मेन फणस काय आणि त्याच्यासोबत काजू आणि आंबा जो मेजरली आपल्या इथं होतो, पण मेन एटी पर्सेंट याचं प्रोसेसिंग हे फणसाचं त्याच्यामध्ये राहणार आहे.
ओके. हां. ओके. जसं तुम्ही म्हणताय की आंबा काजूचा असणार आहे, फणस हे दोन महिन्यापुरती असतं, दोन ते तीन. तुमच्याकडे मल्टिपल सोर्स आहे, म्हणजे लागवड आहे, त्यातून करू शकतो.
म्हणून
पण आता पुढे संपल्यानंतर काय कसं करावं लागणार?
म्हणूनच आम्ही कोल्ड स्टोरेजेस घेतलेले आहेत. तुम्ही समजून घ्या की जो दोन महिन्यासाठी फणस होतो, समजा फणस पिकतो आपल्याकडे जुन्या झाडांचा मे आणि जून महिन्यामध्ये.
हां. हं.
आम्ही कोल्ड स्टोरेज करण्याचं कारण काय आहे की आणि मे जूनमध्ये जेव्हा मोठ्या प्रमाणावरती फणस असतो तर तो प्रायमरी प्रोसेसिंग होऊन तो कोल्ड स्टोरेज आणि ह्या फ्रोझन कंपाऊंडमध्ये डंप केला जाईल, जेणेकरून वर्षभर त्यातलं रॉ मटेरियल हे प्रोसेसिंग युनिट चालवण्यासाठी हे करता येईल.
हां. हां. हं, हं. ओके, आपलं हे युनिट कधी चालू होणार आहे?
एक पुढच्या चार महिन्यामध्ये साधारण सगळ्या मशिनरी सेटअप होऊन जाईल. नवीन वर्षामध्ये एक जानेवारीला सुरू करायचा आमचा त्याचा प्रयत्न आहे.
हं, हं. ओके, तो लवकर होणार होतं ना चालू?
कारण की त्याच्यामध्ये काय आहे की गव्हर्नमेंटच्या याच्या अंडरचा प्रोजेक्ट असल्यामुळे ह्याच्यामध्ये टेंडरिंग प्रोसेस असतात किंवा बाबा शासन पण पारदर्शक पद्धतीने प्रोजेक्ट्स व्हावेत ह्याचं देखील हे करतात.
हां. हां. हां.
तर त्या प्रोसेसमध्ये थोडा डिले झालेला आहे, पण it is never the late. कारण की आपलं मेन जे जेवढा टाईम आपल्याला मिळतो तो जास्तीत जास्त टाईम आपण हा रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये घालवतो. आपले फूड टेक्नॉलॉजीचे ते वेगवेगळे प्रॉडक्ट्स तयार करतात. आम्ही आता पूर्वी भारतापुरतीच प्रॉडक्ट्स पाठवण्याचा विचार करत होतो, पण आता गल्फमध्ये असेल, यू एसमध्ये असेल, यू केमध्ये असेल, तर तिथं फणस आणि फणसाचे बाय प्रोडक्ट्स आणि बाकीचे फ्रूट क्रॉप्स जसे पावडर फॉर्मेशनमध्ये गरज लागते किंवा बाबा त्याचं पल्प फॉर्मेशन करायला लागते, तसे आम्ही टायअप केले या मध्यंतरीच्या काळात, जेणेकरून हे जे प्रॉडक्ट फूड प्रोसेसिंग सुरू होऊन जाईल तर येत्या टाईममध्ये त्याला पूर्णपणे फुल फ्लेज तीनशे पासष्टपैकी साधारण तीनशे दिवस चालेल कायमस्वरूपी, असा आमचा त्याच्यामागचा प्रयत्न आहे.
हं, हं. हं. ओके, मग भविष्यामध्ये एक्सपोर्ट पण करावा लागणार तो.
हंड्रेड पर्सेंट आमचा फोकस तो आहे, कारण की भारतातला डोमेस्टिक मार्केट पण फार मोठा आहेच, पण त्यासोबत जर एक्सपोर्ट केलं तर शेतीच्या व्हॅल्युएटेड प्रोडक्टला जो मोबदला मिळतो हो दोन प्रमाणात किंवा one point five X two X जास्ती प्रमाणात मिळू शकतो.
हं.
आणि एक्सपोर्ट ग्रेडचं पद्धतीनं करायचा उद्देश असा आहे की जसं मी तुम्हाला बोललो की चिकन मटनला डायरेक्ट रिप्लेसमेंट हे फणसाचं राहील, कारण की ते फ्रोझनमध्ये असेल आणि फ्रोझन कंपोनंटला बाहेरच्या देशांमध्ये चांगली डिमांड आहे.
हं.
त्यामुळे जे काही म्हणजे समजा दहा प्रोडक्ट लिस्ट आहे त्यातली सहा सात प्रोडक्ट लिस्ट आपण भारतामध्ये त्याचं एक्सपान्शन करणार आणि दोन तीन प्रोडक्ट लिस्ट आहे त्याचं आपण ग्लोबली एक्सपान्शन करणार. तर अशा पद्धतीने प्रोसेसिंग युनिटचं आपल्या इथं काम सुरू ऑफिस केलेलं आहे, काही थोडं राहण्यासाठी केलेलं आहे. आता वॉशरूम्स आमचं बांधून होतील आणि मग अजून आता मशिनरीजचा टेंडर कॉल होऊन आता भविष्यातल्या आता सगळ्या मशिनरीज तर पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये बसून जातील.
ओके, आता हे कोल्ड स्टोरेज आहे ना?
हा, हे दहा मेट्रिक टनचं कोल्ड स्टोरेज आहे, पण तुम्हाला विशेष वाटेल की हे पूर्णपणे कोल्ड स्टोरेज आता पावसाळ्याचा सुरू झालेलं आहे, पण हे पूर्ण सोलर ऑपरेटेड कोल्ड स्टोरेज आहे.
ओके, याची कॅपॅसिटी किती आहे? हं.
सोलर ऑपरेटेड कोल्ड स्टोरेजमध्ये त्याला विजेची गरज नाही.
हां.
दोन ते तीन डिग्री तापमानावर तापमानापर्यंत हे सोलरवरच चालतं.
हं.
तुम्हाला जर ते मायनसमध्ये करायचं असेल तर साधारण मायनसमध्ये करत्या वेळेला त्याला ग्रीड कनेक्शन, सिंगल फेज किंवा थ्री फेज तुम्ही लाईट जोडली तर मायनसमध्ये देखील ते करता येतं. मग ह्याच्यामध्ये फणसाच्या बिया, फणसाचे गरे, फणसाचा पल्प या सगळ्या गोष्टी स्टोअर करता करता येतात त्याच्यामध्ये.
ओके, मग मँगो पल्प वगैरे पण ठेवू शकतो ए टू झेड.
सगळं मँगो असेल, तुमचे काजू असेल, काजू नाही पण ओले काजू असतील, बाकीच्या गोष्टी असतील, सगळ्या मोठ्या प्रमाणात तिथे स्टोरेज आहे. दहा टन आहे, खाली वीस टन आणि अजून पन्नास टनचं कोल्ड स्टोरेज बसणार आहे, म्हणजे ऐंशी टनाचा स्टोरेज राहील. म्हणजे दिवसाला पाचशे किलो किंवा हजार किलोची जरी कॅपॅसिटी असेल तर ऐंशी तीन महिने ह्याच्यामध्ये स्टोरेज होईल, एवढा मालसाठा आपण स्टोअर करून ठेवू शकतो.
नमस्कार.
काय म्हणता?
नमस्कार भाऊ, आपलं नाव कसं?
इंदुलकर, सुजित इंदुलकर.
तर मंडळी इंदुलकर भाऊ आहेत ना, हे आपल्या जवळचेच आहेत, म्हणजे पेंडखळ्यातले जे पंचकृषी आहे ना, भू पंचकृषी, त्याच्यामध्ये हे येतात ते. तर भाऊंनी फणसाची रोपं घेतली आहेत.
हां, आता सध्या दहा घेतले, पण गेल्या वर्षी मी दोनशे अडीचशे घेतले यांच्याकडून.
किती घेतली आहेत? किती घेतले?
दोनशे दोनशे.
दोनशे घेतले.
हो.
यांचा पण आपल्याला भविष्यामध्ये एक व्हिडिओ बनवायचाच आहे, जेणेकरून आपले जे कोकणातले जे मंडळी आहेत आता व्यवसाय करतात गावी, ते पण शेती माध्यमातून. बाकी काय म्हणतायत, बरे आहेत ना?
बाकी मजेत मजेत.
आता किती लागवड झाली?
आता दोनशे अडीचशे आहे तिकडे.
हां
ते दहा वांदरांनी थोडं हे केलं होतं ना, म्हणून यावेळी मी बोललो दहा घेऊया म्हणून.
हां.
म्हणून मला बोललो खास तिकडे येऊया आणि घेऊया.
तुमची स्वतःची गाडी असेल ना, तर तुम्ही असं मागे ठेवून किंवा आतमध्ये आहे ना सीटवर ठेवून तुम्ही तुमची झाडं आहेत ना ती घेऊन जाऊ शकता, छोटी रोपं. तर ज्यांनी रोपं घेतली आहेत ना त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार, आपलं नाव कसं?
नमस्कार, मी संदीप चव्हाण.
संदीप चव्हाण. तुमचं गाव कुठलं?
प्रॉपर मी राजापूर तालुक्यात राहता ते पण आमचं एक गाव आहे छोटंसं, अतिशय सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेलं असं गाव आहे आपलं ते.
हां हां. कुठे?
राजापूर तालुक्यामध्ये पाचलच्या पुढे एक पंधरा किलोमीटर गाव आहे हातादे म्हणून.
हात दे.
हां
हां हां. तर आता हे गाडीच्या मार्फत तुम्ही घेऊन चाललेले आहेत, तर किती झाडं घेतलेत तुम्ही?
हां. आत्ता मी फक्त अकरा झाडं घेतली आता.
दहा घेतले सॅम्पल म्हणून.
हां, सॅम्पल म्हणून दहा घेतले, पण त्यांना
दहा म्हणून दहा घेतलेत.
हां, आणि परत सांगतो, मी तुम्हाला कंटिन्यू फॉलो करतो. मी राजापूरच्या आहात, तर राजापूरचा पूल दाखवत आहे, तुमची तुमची बाग दाखवत आहे, कोंबडीची तुमची न नवीन केली दाखवत आहे. मी तुम्हाला मी तुम्हाला कायम फॉलो करतो.
धन्यवाद धन्यवाद.
माझं पण गाव, आमचं गाव हातादी आहे.
तुम्ही किती दहा झाडं घेतलीत फक्त?
दहा झाडं घेतले. हां,
ओके, कुठले कुठले घेतले तुम्ही दहा झाडं?
त्याच्यामध्ये त्यांचं रुद्राक्ष, हरिश्चंद्र,
रुद्राक्ष रेड, हरिश्चंद्र, हां
हां
नंतर सिंगापूरचं एक पॅटर्न ते घेतलं आहे,
हां, व्हिएतनाम,
हां हां.
नंतर व्हिएतनाम, नंतर देशावर लागणार एक आम्ही झाड घेतलं, मनमोहन घेतले.
मनमोहन एक,
ओके,
आपल्याकडे देशावर लागणार एक दोन झाडे, मी दोन तो घेतले. मी राहत सध्या कोल्हापूरला. हां, तिथं घेतो, तिथं ते दोन
कोल्हापूरला राहतो.
थायलंड न्यू.
घेतले, असे घेतले.
हम्म, तर आता फक्त तुमच्याकडे लागवड फक्त फणसाची आहे का अजून कुठली आंबा काजूची आहे?
नाही, माझ्याकडे काजूची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत माझ्याकडे.
हां हां हां
मी काजूची, माझी काजूची बॅग आहे. साधारण दोन हजार सतरा लावली होती मी, त्याचं माझ्याकडे व्यवस्थित चालू आहे.
हां
आंबे लावलेत, फक्त हे हे लावले होते, काय नारळ लावले होते, पण रानडुकरांनी सगळे खाऊन टाकले.
हां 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 हां.
बाकी माझे व्यवस्थित चालू आहे माझं.
आता फणसाकडे आता हळूहळू वळत आहेत.
नाही, मी रिटायर्ड आहे. मी फक्त
हां
farming ची आवड आहे मेन म्हणजे.
farming चा आवड आहे म्हणून करतोय.
हां
माझं शिक्षण झालं कोकणामध्ये, मी वाढलो दहावीपर्यंत कोकणामध्ये, त्यामुळे इथली मला आवड आहे आणि म्हणून तुम्हाला मी फॉलोअप करतोय.
हां.
त्यांना संदेश दे, त्यांना तरुण मुलाने इथे राहिलं पाहिजे असा एक संदेश आहे त्यांना.
धन्यवाद धन्यवाद. हो, तर
ॲक्च्युली हां ॲक्च्युली मी आता नोकरी करून कोल्हापूरहून मी इथे शेती येऊन करतोय. तर आपले लोक जे मुंबईला जातात आणि कुठेतरी गिरणीमध्ये इकडे तिकडे पिठाच्या गिरणीत पण काम करतात आणि सॉ कुठे कुठे राईस मिलमध्ये कामाला म्हणून सांगतात, त्या मुलांनी इथे येऊन काम करावं आणि स्वतःची आपली शेती आहे सगळं आहे, जर डेव्हलप केलं तर चार लोक अजून येतील, चार लोक थांबतील गावात, तर गावाचं गाव पण शिल्लक राहील.
बरोबर
सध्या कोकणामध्ये म्हाताऱ्याशिवाय लोक कोण नाहीत आणि म्हणून लोक यायला घाबरतात.
बरोबर आहे. मग तरुण मुलांनी आता गावाकडे वळणं गरजेचं आहे.
हो,
जसं आता रिटायरमेंटच्या वेळी आपण गावी वळतो, ते न करता लवकर वळा, जेणेकरून आपलं कोकण पण राहील आणि तरुण पिढी पण गावात राहील आणि गावाचा नक्कीच विकास होईल.
हां.
नक्की नक्की नक्की.
बरोबर. आणि तुमच्या माळीचं तुमच्या गाडीवरचं स्लोगन सगळ्यांना पोचलं पाहिजे ते.
हो
वेळ किती आले तरी पूर्वजांची जमिनी विकू नका. लोक कवडीमोल जमिनी विकतात आणि थोडे दिवस मजा करतात, पुन्हा कधी खाली गेलेले असतात. स्वतःची जमिनी स्वतः डेव्हलप करावं तरुण मुलांनी तर नक्कीच.
हो, कारण की आपण आपल्या गाडीवर लिहिलेलं आहे की संकट किती आले तरी पूर्वजांची जमिनी विकू नका. बघा मंडळी, संकट सगळ्यांना येणार आहे, फक्त एवढं आहे की त्याला तोंड देता आलं पाहिजे आणि त्यातून मार्ग निघाला पाहिजे.
नक्की नक्कीच.
आणि ही पूर्वजांनी कसं मिळवली त्यांना माहिती आहे, त्या किती कष्टाने मिळवली. आणि आपण ती मुंबईची खोली घेण्यासाठी इथे जमीन विकतोय आणि मुंबईला खोली घेतोय. हे पण कोकणाच्या सरस कोकणामध्ये चालू आहे सध्या.
ते कुठे थांबलं पाहिजे.
थांब ते पूर्ण थांबलं पाहिजे. आणि तुम्ही तुम्ही जी जागा मिळवली नाही तुम्ही विकू नका, तुम्ही मिळवा आणि तुम्ही वाट लावा, पण जी पूर्वजांनी मिळवली आहे ती तुम्ही शाबूत ठेवा.
हम्म. कोकणामध्ये तुम्ही फिरायला येताय आणि लांजाजवळ असाल आणि तुम्हाला फणसाची रोपं घ्यायची असेल ना तर तुम्ही घेऊ शकता. जसं हे भाऊ आहे अलिबागचे आहेत, हे जिवंत उदाहरण आहे की हे भाऊ आले होते कोकणामध्ये फिरायला, लांजाला यांचं स्टे आहे, तर हे आता हे चार पाच रोपं घेऊन चाललेले आहेत. तसं तुम्हीही घेऊन जाऊ शकता चार पाच रोपं, जेणून काय होणार, तुम्ही फिरून तर फिरायला तर येणारच आहे, त्याचबरोबर तुम्ही निसर्ग पण वाचवाल. जसं आता हे भाऊ आता भविष्यामध्ये हे वाचवणार आहेत की पाच झाडं लावले तरी भरपूर आहेत, कारण की पाचाचे पन्नास व्हायला वेळ लागणार नाही, फक्त एवढं की मेहनत करावी लागणार आहे. नमस्कार भाऊ, आपलं नाव कसं?
नमस्कार, प्रशांत शेणवेकर, अलिबाग चौल.
तर तुम्ही कुठले? अलिबागचे तुम्ही. तर तुम्ही कोकणामध्ये फिरायला आलात, तर तुम्हाला ह्याबद्दल माहीत कशी पडली की हरिश्चंद्र देसाई यांच्याबद्दल, फणसाबद्दल?
येस. नाही, आम्ही असं फिरता फिरता सर्व विचारत असतो नवीन काय, तर तो प्रसाद शेट्टी म्हणून माझा मित्र आहे, ते कलिग्ज आहे म्हणून, तर तो बोलला की आमच्या इथं फणस किंग म्हणून एक प्रसिद्ध आहेत देसाई म्हणून, तर त्यांच्या इथे आपण जाऊन व्हिजिट करूया.
हां हां हं, हां हां
तर आम्ही ठरवलं की चला एक एक झाड घेऊनच जाऊ आलो तर.
हं,
चांगल्या चांगल्या व्हरायटी आहेत, फेब्रुवारी मार्च एप्रिलमध्ये सुद्धा उत्पन्न देणार आहेत, उत्पादन होतं आहे त्यांचं.
हं, हं,
तर आम्ही ठरवलं की सर्वांनी एक वेगवेगळ्या व्हरायटीचं आपल्याकडे घेऊन लावूया. त्यांच्याकडे दहा व्हरायटी आहेत ज्या आपल्या कोकणात कोस्टल म्हणजे समुद्र किनारपट्टीला नारळी सुपारीच्या बागामध्ये यांच्याकडे दहा व्हरायटी आहेत त्या होतात.
हं, हं.
तर त्या आम्ही विचार केला की त्यातल्याच आम्ही काही व्हरायटी चॉईस करून आज घेऊन जाणार आहोत.
तर जसं तुम्ही फिरायला तर आलात, पण तुम्ही रोपं पण घेऊन चाललात, तसं असं कोकणामध्ये फिरायला आलात ना तर दोन रोपं तरी घेऊन गेलात आणि लावलात तरी भरपूर आहे.
शंभर.
तुमच्याकडे होतं की नाही त्याच्याबद्दल पण पूर्ण माहिती मिळून जाईल. तर भाऊ सर्वांना एक बिग थम्सअप की तुमच्या कार्याला एक सलामी, कारण की आलात फिरायला पैशाचा खर्च होणार आहेत, पण तुम्ही एक चांगलं निसर्ग पण जपणार आहेत त्यासाठी. आणि तुम्ही त्यांच्या पुढच्या युनिटला पण जाऊन या, एकदा व्हिजिट द्या, एक नंबर आहे. तर आला तर पुढे जाऊन या, मोठी नर्सरी त्यांची, तर तुम्हाला बघायला मिळेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ना तर प्लीज कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. पण त्या अगोदर सर्वांना सांगतोय की फणसाची रोपं लावा, आंब्याची झाडं लावा, नारळाची झाडं लावा, म्हणजे जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही लागवड करा, जेणेकरून तुमची शेती चांगली राहील, पिढीनपिढी म्हणजे पुढच्या पिढीला पण देऊ. तर हे जे कार्य आहे हे लाख मोलाचं कार्य आहे, हे जपून ठेवणं गरजेचं आहे. जसं पूर्वजांनी राखलं आहे म्हणून आपल्याला मिळालं आहे, तसंच पुढच्या पिढीला ते मिळलं पाहिजे. तर हरिश्चंद्र देसाई म्हणजे मिथिलेश देसाई यांचे वडील यांनी जे कार्य केलेलं आहे, फणसाची लागवड केलेली आहे, ती पण पंधराशे झाडांची लागवड केली आहे मोठ्या प्रमाणामध्ये. त्याचबरोबर त्यांनी आता युनिट पण मागे बघताय ना, ते युनिट त्यांनी उभं केलेलं आहे, नर्सरी उभं केलेलं आहे. तर असं तुम्ही पण उभं करू शकता. फक्त एवढं आहे की श्रम करणं गरजेचं आहे, म्हणजे मेहनत करणं गरजेचं आहे. दिवस रात्र ज्यावेळी तुम्ही कराल तेव्हा हे शक्य होणार आहे. फॅमिलीचा सपोर्ट असणं गरजेचं आहे. जमिनी विकून चालणार नाही, जमिनी राखलात तर ह्या सर्व गोष्टी होऊ शकणार आहे. तर एक एक झाड तरी तुम्ही लावलात तर आंबा, काजू, चिकू कुठलंही झाड तुम्ही लावा तर त्याचं उत्पन्न भविष्यामध्ये पुढच्या पिढीला नक्कीच मिळणार आहे. आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ना तर कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. पण त्या अगोदर Harishchandra Desai यांच्या नर्सरीला, यांच्या फार्मला, यांच्या युनिटला व्हिजिट द्यायला विसरू नका. ते पण तालुका लांजामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. डिस्प्लेला नंबर देतो, तुम्हाला यायचं असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून या, जेणेकरून ते तुम्हाला पूर्ण माहिती देतील फणसाबद्दल. त्याचबरोबर फणसाचा प फणसापासून काय उत्पन्न घेऊ शकतो, किती उत्पन्न घेऊ शकतो, त्याबद्दल पूर्ण माहिती मिळून जाईल. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.